सांगलीच्या बाजारात फळांचा राजा आंबा दाखल झालाय. हंगामापूर्वीच सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देवगडचा आंबा पोहोचलाय. पहिल्याच आंब्याच्या सौद्यात कुणकेश्वर इथल्या शेतकऱ्याच्या हापूस आंब्याला तब्बल 2,500 रुपये इतका डझनाच्या पेटीला दर मिळालाय. सध्या 2 पेट्यांची आवक झाली असून बाजार समितीच्या मुसा बागवान फ्रूट कंपनीच्या दुकानात पहिल्या दिवशी पार पडलेल्या आंबा सौद्यात चांगला दर मिळालाय.
नमस्कार. विष्णू अण्णा फ्रूट मार्केटमधनं मी हारूनभाई बागवान बोलतोय. मुसा अबलाल बागवान MEB दुकानात सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या देवगडच्या आवकचा मान MEB या दुकानात मिळालेला आहे. आणि यंदा लवकर म्हणजे 2-2.5 महिने लवकर आंबा मार्केटमध्ये सांगलीमध्ये दाखल झालेला आहे. ह्याचं कारण असं की गेल्या वर्षी ज्या झाडांना फळ लागलेलं नसतो ते यंदा लवकर येतं आहे, त्यामुळं लवकर आवक झालेली आहे. आणि देवाच्या कृपेनं यंदा वातावरण पोषक आहे. असाच वातावरण जर देवाच्या कृपेनं राहिला तर यंदा आंब्याची आवक भरपूर होईल व लोकांना आंबे भरपूर खायला मिळतील, रेटमध्ये मिळतील अशी अपेक्षा आहे. व यंदा हा जो माल आलेला आहे नामदेव चंद्रकांत धुरी कुणकेश्वर यांच्या बागेतला हा माल आलेला आहे. अजून दुपारनंतर या मालाचे सौदे चालू होतील. चांगला रेट यायची अपेक्षा आहे.